एका खासगी शाळेत शिक्षकाने गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासला आहे. शिक्षकाने आपल्या शाळेतील अल्पवयीन विद्यार्थिनीला पळवून नेलं आहे. विद्यार्थिनीच्या कुटुंबियांनी शिक्षकाविरुद्ध अपहरणाची तक्रार दिली आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान चॅनलवर नवीन असाल तर लगेच S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं पेज फॉलो करायला विसरू नका. शिक्षकाचं वय पंचेचाळीस वर्षे इतके असून मुलगी सहावीच्या वर्गात शिकत आहे. पोलिसात तक्रार दिली असली तरी अद्याप शिक्षक आणि विद्यार्थिनी सापडलेली नाही. या घटनेनंतर अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियांनी संताप व्यक्त केला आहे. पोलिसांनी अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियांनी व्यक्त केलेल्या संशयाच्या आधारे शिक्षकावर अपहरणाचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास केला जात आहे. घटनेची माहिती अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियांनी दिल्यानंतर याचा तपास होत आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की महाराजगंज इथल्या नौतनवामध्ये कन्यापूर्व माध्यमिक विद्यालयात मुलगी सहावीच्या वर्गात शिकत आहे. आठ फेब्रुवारीला ती नेहमीप्रमाणे शाळेत गेली, पण ती घरी परतलीच नाही. त्या दिवसापासून शाळेतलाच पंचेचाळीस वर्षांचा शिक्षक सुद्धा फरार आहे. नौतनवातील प्रशासकीय अधिकारी जयप्रकाश त्रिपाठी यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना म्हटलं की अल्पवयीन मुलगी आठवडाभरापासून बेपत्ता आहे. या प्रकरणी शिक्षकासह आणखी एका विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असून आरोपी शिक्षक नेपाळचं असल्याचं सांगण्यात येत आहे.